एस एन न्यूज मराठी लाइक करा शेयर करा सब्सक्राइब करा वहां तो तो अप डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या पुढाकारानं हे प्रतिष्ठान स्थापन झालं असतं याची पार्श्वभूमी थोडक्यात मी आपल्याला सांगू इच्छितो डिजिटल मीडिया पत्रकार संघटना ही देशातील आपली पहिली संघटना आहे डिजिटल पत्रकारांची या संघटनेचं पहिलं अधिवेशन किलार या पुस्तकाच्या गावी या महाबलेश्वर यह अविवेश जवर जोर अभी हजार डिजिटल पत्रकार संपादक उपस्थित होते या अधिवेशनाच उद्घाटन मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकथराव शिंदे मंत्री होनेक्री आतनिधि दुसरं अधिवेशन आपलं कलेरी मठ कोल्हापूर या ठिकाणी झालं या अधिवेशनाचं उद्घाटन छत्रपती शाहू महाराज जे सध्या खासदार आहेत त्यांच्या हस्ते झालं त्या अधिवेशनाला देखील अनेक मंत्री खासदार आणि राज्यातले जवळजवळ पाच हजार डिजिटल पत्रकारांनी संपादक उपस्थित होते त्या अधिवेशनाच्या उद्घाटन सोहळ्याला राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे उपस्थित होते आणि त्या अधिवेशनात चंद्रकांत दादानी असं आवाहन केलं की पत्रकारांच्या संघटना डिजिटल मीडियाची संघटना या सर्व संघटना आणि संघटनेचे पदाधिकारी हे त्या क्षेत्रासाठी काम करतात की बाबा डिजिटल पत्रकारितेला विकसित करण्यासाठी काय करावं त्या हो। क्षेत्राचं अर्थकारण सुधारण्यासाठी काय करावं किंवा एकूणच राज्यातल्या पत्रकारांच्या विविध प्रश्नावर काम करतात परंतु पत्रकारांच्या मुलींच काय पत्रकारांच्या मुलांचं काय किंवा पत्रकारांच्या एकूणच कुटुंबाचं काय त्याच्यावर तुम्ही का काम करत नाही खरं तर त्या कामाची आवश्यकता आहे असं त्यांनी आवाहन केलं ते म्हणाले की तुम्ही पत्रकारांच्या मुलामुलींच्या करिअरसाठी आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी एक प्रतिष्ठान स्थापन करा ते प्रतिष्ठान स्थापन करण्यासाठी मी मदत करतो त्या प्रतिष्ठानला गतिमान करण्यासाठी मी मदत करतो अशा प्रकारची वाही त्यांनी देताना त्यांनी आम्हाला आव्हान केलं मला सांगायला आनंद वाटतो की त्यानंतरही किंवा तो, त्यानंतर तो कार्यक्रम होऊन गेला की ते अधिवेशन आपलं विशेष गाजलं ते चित्रपट कलावंत मिलिंद कुलकर्णी यांनी घेतलेल्या उपमुख्यमंत्री आदित्यदा पवार यांच्या प्रकट मुलाखतीनं ते अधिवेशन विशेष गाजलं परंतु तुमच्या माझ्यासाठी ज्या अधिवेशनातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की पत्रकारांचं कुटुंब आणि पत्रकारांच्या मुलामुलींच्या करिअरसाठी आपण काय करू शकतो तर त्यानंतर चंद्रकांत दादांनीच पाठपुरावा केला चंद्रकांत दादांनीच एक व्यक्ती जोडून दिला की त्यांनी प्रतिबिंब प्रतिष्ठानचं रजिस्ट्रेशन करून एक गतिमान होण्याच्या दृष्टीने त्यांनी मदत केली मला सांगायला अभिमान वाटतो की त्या पाठपुराव्याचा परिणाम असा झाला की माझ्या अध्यक्षतेखाली प्रतिंब प्रतिबिंब प्रतिष्ठानची स्थापना झाली आणि त्याचं रीतसर उद्घाटन मागच्या महिन्यात आपण पुण्यात मला वाटतं हॉटेलमध्ये त्या ठिकाणी त्याचं उद्घाटन केलं त्याला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गोरेसाहेब आणि चंद्रकांत दादा राज्यातील मान्यवर पत्रकार देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आज पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण हे आहे की कालमृती अगदी अल्प जे अर्ज राज्यातल्या पत्रकारांकडून आले मग काहीच मुलांच्या ॲडमिशनसाठी मदत करण्याची विनंती करणारे अर्ज होते काही जे वैद्यकीय मदत करण्याचे आर्ज होते काही क्रीडा साहित्य मागणी करणारे अर्ज होते असे अर्ज सगळे निघाले जाऊन काल जवळजवळ अकरा लाखांची मदत ही राज्यात वितरित झाली हा एक ऐतिहासिक क्षण आहे असं मला एक पत्रकार म्हणून वाटत आणि मला हेही आवर्जून सांगितलं पाहिजे की कदाचित देशातील ही पहिली संस्था असेल की जी, असे जी फक्त पत्रकारांच्या मुलांनीसाठी आणि कुटुंबासाठी कार्यक कार्यरत राहणार आहे अशी ही संस्था आहे आणि त्याच